हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स बघा, आता पहाटे 5 वाजल्यापासून माझी नॉनस्टॉप कामांना सुरुवात होते. तर सकाळी उठल्याबरोबर कोमट पाण्याचा एक ग्लास घेतला आणि तुम्ही वातावरण पाहिलंच आहे, खूप फ्रेश वातावरण आहे बाहेर आणि मुलं पण आता लवकर उठलेली आहे. तर उठल्याबरोबर पीठ भिजवून मी भाजीची तयारी, आणि काल भाजीची तयारी केली नव्हती त्यामुळे मग आज पटकन भेंडी बनवलेली आहे. तर सकाळी उठून भेंडी कापली आणि नंतर मग पीठ भिजवून सरांचा टिफिन भरून घेते आहे. तर एकदा त्यांचा टिफिन भरून ते गेले की मग नंतर मी माझ्या कामांना सुरुवात करते. तर सकाळी सगळ्यांचीच धावपळ असते, त्याचबरोबर खूप सारा पसारा, कामांची गडबड असते, घरातल्यांचे प्रत्येकाचं बघावं लागतं. त्यामुळे कसं होतं, सगळ्यांचं बिझी रुटीन असतं, परंतु तेवढ्यात तेवढं मी वेळ काढून स्वतःसाठी व्यायाम करत असते आणि पूर्ण घड्याळाच्या काट्यावर माझं रुटीन झालेलं आहे. तर बघा, आता सरांचा टिफिन भरून देते आणि त्यानंतर मग सॅलड ज्यूस. तर मुलं पण सकाळी लवकर उठतात कारण होमवर्क वगैरे असतो आणि त्यामुळे त्यांनी पण आता सवय केलेली आहे लवकर उठायची. तर ते फ्रेश ब्रश वगैरे करेपर्यंत माझं सॅलड ज्यूस वगैरे बनवून होतं. तर सॅलड ज्यूस वगैरे घेतलं आणि आज काय झालं की व्यायामाला मला वेळच भेटला नाही, कारण नॉनस्टॉप सगळी कामं करायची होती. टिफिन वगैरे झाल्यानंतर बाकी पण मला घरातली तयारी करायची होती, कचरा वगैरे सगळं आवरायचं होतं आणि नंतर मग व्यायामाला एक तास जातोच, त्यामुळे खूप कामं लेट लेट होत जातात. पाऊस पण पडतो, कपडे वगैरे वॉश करायला खूप लेट होतं, त्यामुळे मग मी आज व्यायाम नंतर वेळ मिळाल्यावर बघू, परंतु आता मी आंघोळ करून घेतलेली आहे. आणि काय होतं, आंघोळीच्या अगोदर आहे ना पटपट कचरा वगैरे क्लिनिंगची कामं केली ना तर खूप पटपट कामं उरकतात आणि अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात. तर इथे सरांनी छान माझ्यासाठी परफ्यूम आणलेला मोगरा, तर मी डेली असं मारते आंघोळ वगैरे केल्यानंतर छान फ्रेश वाटतं. आणि असं आपण स्वतःला छान असं पॅम्पर करून स्वतःला छान टापटीप ठेवलं ना की आपण स्वतःवर जेव्हा प्रेम करायला लागतो ना तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी छान वाटायला लागतात. त्यामुळे स्वतःवर पहिलं प्रेम करा, स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःला फिट ठेवा, म्हणजे सगळ्या गोष्टी अगदी सहज आणि सोप्या होऊन जातात बघा, आणि आपली चिडचिड पण होत नाही. तर आता इथे लिप बाम वगैरे रेग्युलरचं रोजचं काही माझं नसतं, शक्यतो मी रील्स वगैरे करताना किंवा दुपारी साडी वगैरे वेअर केल्यानंतरच मी आवरते, नाहीतर रेग्युलर माझं असंच असतं की टी शर्ट, ट्रॅक पॅन्ट वगैरे, कुर्तीज वगैरे असं मी वेअर करत असते. आणि दिवसातून माझे 2-3 ड्रेस होतात बदलणं, तुम्हाला माहिती आहे. म्हणजे रात्रीच्या वेळेला नाईट गाऊन, मॅक्सी वगैरे घालते आणि त्यानंतर मग सकाळचं मला व्यायाम करताना टी शर्ट आणि पॅन्टमध्येच मला कम्फर्ट वाटतं, त्यामुळे मी सकाळी व्यायाम करताना टी शर्ट वगैरे वेअर करते. आणि नंतर मग दुपारी कुर्तीज वगैरे आंघोळ केल्यानंतर आणि कधी वाटलं तर रील्स बनवताना साडी वगैरे वेअर करते. तर आता असं आहे. आणि आता दूध आलेलं आहे, तर दूधवाला बाहेरच शूरॅकवर ठेवून जातो आणि बेल वाजवतो. तर मग मी दूध घेतलं, पिशवी धुवून तापायला ठेवते. आणि मग आता मुलं पण आंघोळ वगैरे करून घेतल्यानंतर मग देवपूजा वगैरे ही मॉर्निंगची सगळी कामं सकाळी माझी खूप धावपळ असते आणि अगदी घड्याळाच्या काट्यावर. तर मुलांना पण आता होमवर्क वगैरे असतो, परंतु मृदुल आणि मृणाल अल्टरनेट देवपूजा वगैरे करतात, मी पण करते. तर असं आहे. आणि आज मी तुम्हाला साडीमध्ये क्लासी, स्मार्ट, आकर्षक दिसण्यासाठी काही आयडिया किंवा काही टिप्स देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, ज्या मला माहिती आहेत. तर असं आहे, म्हणजे मी वेगवेगळं असं दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करते आणि जे मला माहिती आहे तेच मी तुम्हाला दाखवते किंवा सांगते. इथं कुठलाही मी असं शॉप वगैरे करत नाही आहे, जे आहे ते नॅचरल, मला पहिल्यापासून नॅचरलच आवडतं आणि जास्त असं मला शॉप करायला आवडत नाही. तर असं आहे. आता इथे दूध वगैरे तापायला ठेवलं, त्यानंतर इथे आता मी माझ्यासाठी थोडासा चहा ठेवते. चहा घेतला ना की खूप सारी एनर्जी येते. बंद करायचा बंद करायचा म्हटलं तर फार तर फार मी 1 2 3 दिवस 4 दिवस घेणार नाही, परंतु परत माझी इच्छा होते, कारण प्रचंड टी लवर असल्यामुळे कसं आहे, कमी गोड परंतु अर्धा कप पण छान वाटतं, म्हणजे अगदी फ्रेश वाटतं आणि खूप कामांना एनर्जी येते आणि तिथूनच कामांना सुरुवात होते. तर आता इथे छान अशा चपात्या करून घेते आहे. म्हणजे मुलांसाठी टिफिनला मी चपाती लेटच बनवते, कारण त्यांचं स्कूल लेट आहे त्यामुळे. आणि चपाती वगैरे बनवून झाल्यानंतर मग टिफिन वगैरे भरून मग ते भाजीपोळी खाऊन जातात. तर इथे देवपूजा वगैरे झालेली आहे, धूप वगैरे लावलं ना तर खूप प्रसन्न वातावरण वाटतं घरामध्ये. आणि मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओंमध्ये सांगत असते की सकाळी सकाळी आहे ना एक म्हणजे 8-9च्या आतमध्येच देवपूजा केलेली चांगली असते आणि घरामध्ये असं प्रसन्न वातावरण राहतं. तर अगदी नॉनस्टॉप कामं असतात माझी, देवपूजा, क्लिनिंग, झाडलोट वगैरे, व्यायाम, असं अगदी घड्याळाच्या काट्यावर आहे. मुलं गेल्यानंतर मग ही बाकी सगळी कामं करत असते. तर मुलांचा टिफिन भरून दिला, मुलं खाली गेलेली आहेत, बस आल्यानंतर ते जातात आणि मी इथून खिडकीतून बघते, त्यांची बस आली की मग मी माझ्या कामांना पुन्हा सुरुवात करते. तर आता बघा इथे मी आज बाथरूम वगैरे म्हणजे धुवायला घेतलेला आहे. तर डीप क्लिनिंग वगैरे माझं मंथली 15 दिवसातून वगैरे असतंच, परंतु आता इथे रोजच्या आंघोळी वगैरे केल्यानंतर हे सगळं साबणाचं वगैरे असं शॉवरचं वगैरे सगळं उडलं जातं भिंतींवर आणि डाग पडतात. तर मग ते आता ती सवय झालेली आहे ना, त्यामुळं मग रोजचं असं क्लीन केलं की फ्रेश वाटतं. आणि ह्या पावसाळी वातावरणात तर असं बाथरूम, टॉयलेट, किचन नेहमी स्वच्छ असावं. तर मग मी आता इथे वायफरने वगैरे पाणी काढून स्वच्छ घासून घेतलं ब्रशने. म्हणजे काय होतं की फरशी खालची टाईल्स वगैरे छान सुकली जाते आणि अगदी क्लीन, अगदी म्हणजे फ्रेश वाटतं आतमध्ये आल्यानंतर. त्यामुळं मग मी असं रोजचं सगळं आवरून झालं की मग दोन्ही बाथरूम वगैरे धुवायचे. त्यानंतर व्हिडिओ वगैरे असेल तर मग एडिटिंग वगैरे करत बसते. कधी वाटलं तर एखादं पुस्तक वगैरे थोडंफार वाचते किंवा मग रेसिपी, रील्स भरपूर आहे. आणि एवढं हेक्टिक रुटीन झालेलं आहे ना, मी प्रचंड स्वतःला बिझी करून घेतलेलं आहे. पण खूप छान वाटतं आपल्या आपल्या कामात आपण बिझी राहिलेलं. तर तुम्ही पण असं म्हणजे स्वतःला असं बिझी करून घ्या. छान असं घरामध्ये रुटीन तुमचं टाईमटेबल एक ठरवा आणि त्याप्रमाणे तुमचं रुटीन ठेवा. खरंच खूप माइंड फ्रेश होतं, पॉझिटिव्ह राहतो आपण. तर आता हे क्लिनिंगचं सुद्धा खूप सारं रोजचा हात मारावा लागतं बघा. नाही मारला ना हात की धूळ पण येते आणि लगेच टिपॉयवर, TV युनिटवर, TVवर वगैरे दिसून येते. तर आता सगळं क्लिनिंग वगैरे झालेलं होतं, परंतु हे खालचं गालीचा वगैरे अंथरायचा राहिलेला, मग तो मी अंथरून टिपॉय वगैरे जिथल्या तिथे वस्तू ठेवून घेतल्या. कारण मुलं असली ना की त्यांची सारखी मस्ती चालते आणि इकडचं तिकडं होऊन जातं. परंतु असो, मुलं आहेत, शेवटी होणारच. त्यामुळे मग ते गेल्यानंतर सगळं व्यवस्थित आवरतं. ते इथे महाराजांची मूर्ती आहे, तर ती पण मी अशी रोजची पुसून वगैरे घेते. त्याच्या खाली पण खूप धूळ वगैरे बसते. तर असं लगेच फडका मारला ना चालता चालता की सगळ्या गोष्टी अशा बघा सोप्या होऊन जातात आणि बघायला पण छान वाटतं, जास्तीचं काम पडत नाही. तर डायनिंग टेबल वगैरे सकाळी मोस्टली मुलं डायनिंग टेबलवरच नाश्ता वगैरे करतात आणि रात्रीचं आम्ही खाली हॉलमध्ये बसून जेवतो. त्यामुळे मग डायनिंग टेबलसुद्धा असं मी लगेच हात मारून घेते. किचन आवरलं की लगेच डायनिंग टेबल वगैरे पुसून घेते. तर असं धूप वगैरे पण किचनमध्ये लावत असते. पावसाळी वातावरणामध्ये छान फ्रेश वाटतं. आणि कसं आहे की धूप आणि अगरबत्ती वगैरे आपण असं लावलं पाहिजे किचन ओट्यावर वगैरे. अन्नपूर्णा माता प्रसन्न होते आणि खरंच घरामध्ये छान वातावरण राहतं. धनधान्याची वगैरे कमी पडत नाही, लक्ष्मी टिकून राहते. तर असं हे कापूरदानी वगैरे जाळत चला, खूप फ्रेश वाटतं बघा. आणि कापूरदानी ही सकाळ संध्याकाळ घरामध्ये तुम्ही जाळतच राहा. जो भीमसेन कापूर असतो ना, तर तो कापूर त्याच्यामध्ये जाळायचा आहे किंवा साधा कापूर पण पावडर करून तुम्ही त्याच्यामध्ये जाळू शकता. तर अशी तर म्हणतात तमालपत्र असतं ना, त्याची पावडर करून पण भीमसेन कापूरमध्ये जाळलं ना की लक्ष्मी टिकून राहते, म्हणजे असं स्वामी सेवेत ऐकलं होतं मी. तर तसं काही वेळेला मी करते. तर आता बघा सगळं किचन माझं नीटनेटकं आवरून झालं आणि असं दिसतंय बघा. तर हे सगळं साफ केल्यानंतर मला खूप छान फ्रेश वाटतं. आता वेळ होता तरी मला ही सगळी कामं आवरता आवरता बघा जवळपास मला इथे 1:30 वाजलेला आहे.
तर मी आता विचार केला, आज व्यायाम केला नव्हता सकाळी, त्यामुळे व्यायाम करून घ्यावं. तर मग आता इथे बघा मी लगेच व्यायाम करायला घेतलेला आहे, म्हणजे सूर्यनमस्कार 12, मेडिटेशन वगैरे. तर मेडिटेशन मोस्टली मी पहाटेच करते, अगदी फ्रेश वातावरणामध्ये, म्हणजे सकाळी सरांचा टिफिन बनवून दिला की मेडिटेशन वगैरे करते. व्यायाम मोस्टली मी सकाळीच करते, पण आज काय झालं की व्यायाम केल्यानंतर खूप बरं वाटतं आणि हे जे माझे रेग्युलरचे प्रकार आहेत तर मी वेगवेगळे त्याच्यामध्ये ॲड करते. तर हा जो व्यायामाचा प्रकार आहे त्याने खूप छान बॉडीला शेप येतो, थाईज वगैरे कमी होतात आणि तसेच बघा आपल्याला वेगवेगळे व्यायामाचे प्रकार केल्याने खूप बॉडी अशी छान आपली एकदम फ्लेक्झिबल होते आणि आपल्याला ती सवय होऊन जाते आणि आपण कधी फिट दिसायला लागतो हे देखील कळत नाही. अगदी तुमचं वय 50 जरी असेल तरी तुम्ही 30-40चे दिसायला लागाल बघा रोज व्यायामाची सवय केली तर. तर असं हे आता मला जिथं जिथं बॉडीमध्ये फॅट्स आहेत तर त्या पार्टवर मी व्यायामाचे प्रकार करत असते. तर आता माझे दंड, मला असं वाटतं की थोडं ओटीपोटावर माझं फॅट्स आहेत, त्यामुळे मग मी ते जास्त प्रकार करते स्ट्रेचिंगचे. तर दंड वगैरे आणि पोटावरचे व्यायाम वगैरे थाईचे, तर असे हे व्यायामाचे प्रकार रेग्युलर आहेत, त्यामुळे काही सवय झालेली आहे. अगदी अर्धा पाऊण तासामध्ये भरपूर सारे प्रकार मी करत असते व्यायामाचे. तर हे बघा, हे असं पद्धतीने सुद्धा जर केलं ना, ताडासन, भुजंगासन, पुन्हा धनुर्वासन पण खूप खूप बेस्ट व्यायामाचा प्रकार आहे अख्ख्या बॉडीवर, आणि सूर्यनमस्कार. तर हे अशी सवय झाली त्यामुळे पटपट मी एका मागोमाग करून घेते आणि याने मला बरं वाटतं, शोल्डर वगैरे पेन होत नाही, कारण दिवसभर आपण काम करतो आणि झोकून असं खाली राहतो ना, म्हणजे खाली वाकल्यासारखं सतत मान डोकं आपलं असं झुकल्यासारखं असतं, त्यामुळे मग शोल्डर वगैरे दुखायला लागते, कधी मानेचा त्रास होतो, पाठदुखीचा. मग असं हे व्यायामाचे प्रकार केले ना की खूप छान फ्रेश होतं, अगदी शिरांशिरा मोकळ्या होतात, त्यामुळे ती सवय झालेली आहे. आणि त्याचबरोबर मी घरामध्ये बनवलेलंच खात असते, आहार वगैरे व्यवस्थित घेत असते, त्यामुळे म्हणजे प्लस पॉईंट की माझं वजन वाढलेलं नाही आहे, वजन वाढत नाही आहे, म्हणजे कमी तर करायचंच आहे अजून 2 किलो, परंतु वजन वाढत नाही आहे रोज व्यायाम केल्याने. तर असं आहे. आणि आपण थोडंफार लगेच दुर्लक्ष केलं की लगेच वजन वाढलं जातं, पण माझं वजन वाढलेलं नाही अजून, त्यामुळे मी हे रोजचे रेग्युलर प्रकार करते, भुजंगासन वगैरे हे असं.
तर आता मी साडी वेअर केलेली आहे आणि सगळी कामं आवरून झाली टोटली. तर मुलं स्कूलला गेली, त्यानंतर कपडे वगैरे वॉश केली, जेवण केलं, घरातलं आवरलं अस्तव्यस्त पडलेलं. तर बराच वेळ गेला त्यामध्ये आणि म्हटलं की आता 2 ते 3 रील्स बनवावी. छान अशी साडी वेअर केलेली आहे. तर हे बघा पसारा तसाच पडलेला आहे. तर कपडे वगैरे सगळी सुकलेली इथे मशीनवर आहेत, अजून घड्या करायच्या आहेत. तर सारखं काही ना काही चालूच आहे. परंतु आता मी मस्त अशा 2 ते 3 रील्स बनवते आणि त्यानंतर मग मी आज साडीमध्ये तुम्हाला क्लासी टिप्स देणार आहेत, तर त्या नक्की फॉलो करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर चला मग मी आवरते.
तर फ्रेंड्स, आज मी साडी वेअर केलेली आहे आणि साडी म्हटलं तर आपल्या लेडीजचा किती प्रचंड आवडीचा विषय आहे आणि साडी म्हटलं तर सगळ्यांनाच आवडते. तर मला पण फार साडी आवडते, परंतु हे रोजचे रेग्युलर कामामध्ये मी साडी वेअर करणं होत नाही. तर ही सिल्कमध्ये साडी आहे आणि थोडी पार्टी वेअर म्हटलं तरी चालेल, तर अशी आहे. आणि मी तुम्हाला मागे दाखवलं ना की ते मी जे बघा इथे छान अशी लेस लावलेली आहे लटकनवाली, तर खूप सुंदर दिसते ब्लाऊज घातल्यावर हे बघा. पण थोडंसं शॉर्ट म्हणजे स्लीव्ह झाल्यामुळे ती थोडी वरती गेलेली आहे, नाही तर इथपर्यंत जर असेल ना कोपऱ्यापर्यंत तर खूप सुंदर वाटते. तर मी असं म्हणजे ही लेस लावलेली आहे घरच्या घरी. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी घातल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. तर आता ही साडी मी वेअर केलेली आहे. आता बघा साडी वेअर करताना ज्या मी आज छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे की साडीमध्ये क्लासी आणि सुंदर आणि मॉडर्न आकर्षक दिसण्यासाठी काही छोट्या छोट्या टिप्स मी सांगणार आहे. कदाचित तुम्हाला माहीतही आहे आणि माहीतही असतीलच, परंतु काही लेडीज अशा पण आहेत की त्यांना आयडियाज नसतात साडी वेअर करताना आणि घालायची म्हणून घालतात काही जणी साड्या, तर मग त्यांना कदाचित फायद्याचा हा व्हिडिओ ठरू शकतो आणि बॅचलर मुलींसाठी सुद्धा हा फायद्याचा ठरू शकतो. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर आता बघा, साडी जेव्हा आपण वेअर करतो ती कुठलीही साडी असू द्या, कॉटनची असू द्या किंवा तुमची सिल्क साडी किंवा पार्टीवेअर साडी असू द्या, पण ती साडी जेव्हा तुम्ही घालतात, जेव्हा तुम्ही वेअर करता तेव्हा ती साडी आहे ना प्रॉपर खाली घालायची आहे आपल्याला, टाचेपर्यंत खाली घालायची आहे साडी. जर तुम्ही हिल्स घालणार असाल तर हिल्स घालूनही तुम्ही साडी वेअर करू शकता. जर म्हणजे तुम्हाला पार्टीला कुठे जायचं असेल तर तुम्ही हिल्स घालूनही साडी वेअर करू शकता. पण रेग्युलर जेव्हा तुम्हाला घालायची आहे तर तुम्ही टाचेपर्यंत साडी पूर्ण खालपर्यंत साडी घालायची आहे. आता साडी घातल्यानंतर जेव्हा तुम्ही जो काठ आपण म्हणजे कमरेला आपण इथे मिऱ्या करतो तेव्हा तो काठ साडीचा पूर्ण प्रॉपर इथे आला पाहिजे. आणि त्या साडीच्या मिऱ्या वेअर करताना जेव्हा तुम्ही साडीच्या मिऱ्या घालता तेव्हा इथे पिनअप करून त्या व्यवस्थित आपल्याला सेट करून घ्यायच्या आहेत. आता घातल्यानंतर बघा, आपण जेव्हा पदर काढतो हा पदर, तर काही जणी बघा आता स्क्वेअरमध्ये पदर काढतात. बऱ्याच लेडीज आपण बघतो की काही काही अशा स्क्वेअरमध्ये पदर काढतात आणि पूर्ण स्क्वेअर घेऊन पूर्ण इथे पिनअप करतात, तर ते खूप बघायला विचित्र वाटतं. आता ती ओल्ड फॅशन झालेली आहे आणि अजूनही काही काही लेडीज तसाच पदर घेतात, परंतु चांगला वाटत नाही. तुम्ही हवं तर असा क्रॉसमध्ये तुम्ही पदर घेऊ शकता, जसा मी घेतलेला आहे व्हिडिओमध्ये तसं तुम्ही आता अशा टाईपमध्ये क्रॉसमध्ये तुम्ही पदर घ्यायचा आहे. पदर जेव्हा तुम्ही पिनअप करता त्यावेळेला तुम्ही जर सिंगल पदर ठेवणार असेल तर तो पदर काढताना तो पूर्ण आपल्याला खालपर्यंत असं जेव्हा आपण बघा असा जेव्हा तुम्ही हातावर घेता तेव्हा तो खाली लोळणार नाही इतपत आपल्याला पदर काढून घ्यायचा आहे आणि नंतर तुम्ही इथे पिनअप करायचा आहे. म्हणजे तुम्ही जरी हातामध्ये असा पकडला तरी तो खाली असं जास्त लोळणार नाही याची म्हणजे काळजी घ्यायची आणि तेवढाच आपल्याला पदर काढून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही जर हातामध्ये असा घेतला तर तो कॅरी करायला व्यवस्थित आपल्याला म्हणजे छोटा पदर काढला तर व्यवस्थित कॅरी करता येतो आणि असं तुम्ही हातावर घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही जर असा बॅक साईडने जर घेतला तर तो पण छान वाटतो बघायला. तर इथं बॅक साईडने घेऊन इथपर्यंत येईल असा आपल्याला पदर काढून घ्यायचा आहे. म्हणजे पदर घेताना असा घेऊन बघायचा आहे आणि मग पिनअप करायचा आहे. म्हणजे काय होतं की आपल्याला व्यवस्थित असं तो हातामध्ये पण पकडता येतो, हे बघा, आणि छान असं आपल्याला वावरता येतं पूर्ण साडीमध्ये, व्यवस्थित आपल्याला कम्फर्ट वाटेल, कॅरी करता येईल पदर. अशा पद्धतीने आपल्याला पदर काढून घ्यायचा आहे. तर आता बघा, जेव्हा तुम्ही सिंगल पदर काढता तेव्हा अशा पद्धतीने काढायचा आणि जेव्हा तुम्ही पिनअप करता तेव्हा तुम्ही पिनअप करताना साडीचा पदर जेव्हा आहे तेव्हा हे पूर्ण जे काठ असतात ना, तर हे पूर्ण काठ बॅक साईड पर्यंत आले पाहिजे, कमरेपर्यंत. काही काही काय करतात की अर्ध्यातूनच पदर म्हणजे काढतात आणि पदर मोठा काढतात आणि इथले जे काठ असतात ते कधी कधी इथे ब्रेस्टवर पण येतात. त्यामुळे ते पण आपण छोट्या छोट्या गोष्टी बघायच्या आहेत साडी वेअर करताना. त्याचे काठ कुठपर्यंत आहे, काठ किती मोठे आहेत. जर शॉर्ट काठ असेल तर तुमचे काठ इथपर्यंतच आले पाहिजे पूर्ण. आपल्याला इथे हाताच्या इथे आल्यानंतर तुम्ही साडीला पिनअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आता तुम्ही साडीचा अजून एक पदर असा काढू शकता, म्हणजे तो पण छान वाटतो. तर बघा असे काठ घेऊन तुम्ही असं तर असा सुद्धा तुम्ही पदर घेऊ शकताय. बघा खूप सुंदर वाटतं आणि कॅरी करायला खूप छान वाटतं. तर असं सुद्धा तुम्ही पिनअप करू शकता. म्हणजे 30शी 40शी 35शी नंतर जेव्हा लेडीज बघा साडी वेअर करतात आणि नुसता पदर टाकून देतात, तर असं टाकून देण्यापेक्षा तुम्ही असा पिनअप जरी केला तरी खूप छान वाटतं साडी आणि छान दिसते बघा, खूप सुंदर वाटते, कॅरी करायला एकदम छान वाटतं. असं जर पदर घेतला तर दिसायला पण छान दिसतं. फक्त याचे काठ आणि हे जो आपले हे जे आतले काठ आहेत हे व्यवस्थित असे सेट करून इथे पिनअप करायचं आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही साडीचा पदर घेऊ शकता किंवा पिनअप केल्यानंतर काही काहींचे बघा पिनअप करतात आणि पदर काढतात, परंतु हे जो काठ आहे, हे जो साडीचा पदर आहे तो पूर्ण गळ्याला चिकटलेला असतो, तर तो गळ्याला चिकटून द्यायचा नाहीये, तो व्यवस्थित आपल्याला सेट करून इथूनच आपल्याला असा क्रॉसमध्ये घेऊन मग पिनअप करायचा आहे. आता काही काही बघा काय करतात, आता तर आपण बघतो की हल्ली ट्रेंड आहे की एक ब्रेस्ट ओपन करून पदर काढतात, तर ते बघायला खूप विचित्र वाटतं. ते मोस्टली ॲक्टर लोक किंवा हिरोईन लोकांनाच ते सूट होतं, तर आपल्यासारख्या लेडीजला ते बघायला छान वाटत नाही. त्यामुळे जरी पदर तुम्ही काढला तरी तो व्यवस्थित असा क्रॉस काढा आणि व्यवस्थित तो पिनअप करा, छान वाटतं बघा असं. तर अशा पद्धतीने तुम्ही पदर काढायचा आहे. आता जेव्हा तुम्ही सिल्क साडी वेअर करता तेव्हा सिल्क साडी वेअर केल्यानंतर त्यावर डिसेंट असं छान लॉंग असं मंगळसूत्र घालायचं आहे, एकदम डिसेंट छान वाटतं. असं एकदम भरदार घालण्यापेक्षा असं तुम्ही डिसेंट जरी घातलं तरी खूप छान वाटतं. छोटेसे टॉप्स घालू शकता. तुम्ही कुठे जाणार आहात, कशासाठी साडी वेअर केलेली आहे ते पहिलं आपण व्यवस्थित बघूनच आपण साडी वेअर करायची आहे आणि तशा पद्धतीने लुक करायचा आहे. आता तुम्ही जर पूजेला, लग्नाला कुठे चालला असाल तर ट्रॅडिशनल लुक करायचा आहे, मग तुम्ही हेअरस्टाईल करू शकता, काठपदर साडी, पैठणी वगैरे वेअर करू शकता किंवा ट्रॅडिशनल असे तुम्ही त्याच्यावर ज्वेलरी वगैरे वेअर करू शकता. पण जर तुम्ही साध्या म्हणजे कुठे असं हळदी कुंकू किंवा तुम्ही असं कॉमन ठिकाणी चालला आहात तर मग तुम्ही असं डिसेंट असं मंगळसूत्र वेअर करून छोटेसे कानातले टॉप्स आणि एक वॉच घालू शकता किंवा एखादं कडं घालू शकता किंवा 2 ते 3 असे तुम्ही बँगल्स घालू शकता. अशा पद्धतीने तुम्ही म्हणजे लुक करायचा आहे. आपण जसा लुक करू ना त्यावर डिपेंड असतं आपण कसं दिसतोय ते. तर काही काही लेडीज बघतो की म्हणजे पदर जेव्हा काढतात तेव्हा तो खाली लोळत असतो किंवा कधी शॉर्ट काढतात तर कधी तो असा शोल्डरच्या खाली गेलेला असतो किंवा खूप म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे मी तुम्हाला 2 ते 3 प्रकारे सांगितलेला आहे पदर कसा घ्यायचा आणि साडीचा काठ कसा घ्यायचा. पुन्हा खाली सुद्धा तुम्ही जेव्हा कमरेला इथे साडी पिनअप करता, मिऱ्या घालता तेव्हा तुम्ही इथे व्यवस्थित असं फिट करून व्यवस्थित असं आपल्याला साडी सेट करूनच इथे पिनअप करायचा आहे. आणि आतला जो पेटीकोट परकर जेव्हा तुम्ही घालता तो सुद्धा आपल्याला साडीच्याच लेवलला खाली टाचेपर्यंत घ्यायचा आहे. आपण बघतो काही काहींचा तर साडीच्या खाली लोळत असतो परकर पेटीकोट किंवा काही काहींच्या साडीतून सुद्धा तो वरती गेलेला दिसतो. एवढं ट्रान्सपरंट साड्यां घालताना सुद्धा साड्यांमधून तो दिसला जातो. त्यामुळे जेव्हा तुम्ही साडी वेअर करता तेव्हा प्रॉपर ह्या छोट्या छोट्या गोष्टी बघूनच तुम्ही बाहेर पडायचं आहे साडी वेअर करताना. तर अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे आणि बॅचलर मुलींना सुद्धा कदाचित फायद्याच्या पडू शकतात. तर सिंगल पदर वगैरे तुम्ही घेतला तर तो पण छान असं व्यवस्थित कॅरी करता येईलच असं घ्यायचा आहे. उगाच समोरच्याने घेतला म्हणून आपण घ्यायचा असं नाही आहे, तो छान व्यवस्थित कॅरी करता आला पाहिजे, तो आपल्याला सूट होतोय की नाही किंवा आपल्याला तो व्यवस्थित आपल्याला कम्फर्ट वाटतंय की नाही, अशा पद्धतीने आपण ते डिसाईड करूनच आपण साडी वेअर करायची आहे. आता बघा, जेव्हा तुम्ही ट्रॅडिशनल लुक करता तेव्हा तुम्ही भरदार ज्वेलरी त्याच्यावर वेअर करू शकता. आता आपण काही काही लेडीज बघतो की सिल्क साडी सिंपल घालतात आणि खूप भरदार अशी ज्वेलरी वेअर करतात, तर ते बघायला छान वाटत नाही. जेवढं तुम्ही साधं सिंपल राहाल तेवढं छान वाटतं. म्हणतात ना साधेपणाचं सौंदर्य दडलेलं असतं, त्यामुळे जेवढं तुम्ही सिंपल साधं लुक कराल तेवढं तुम्ही डिसेंट छान अट्रॅक्टिव्ह वाटाल आणि सगळ्यांमध्ये उठून दिसाल. आता जर तुमचे बघा म्हणजे तुम्ही असं साडी वेअर केली, पार्टी वेअर किंवा तुम्ही सिल्क साडी वेअर केली तर तुम्ही हेअर मोकळे ठेवू शकता. तुमचा जर हेअर कट असेल किंवा स्ट्रेटनिंग केलेलं असेल तर तुम्ही हेअर मोकळे ठेवू शकता किंवा माझ्यासारखं असा क्लच वगैरे लावू शकता. तर अशा पद्धतीने डिसेंट लुक करायचा आहे, खूप छान वाटतो. आणि ह्या ज्या छोट्या छोट्या मी तुम्हाला टिप्स दिलेल्या आहे साडी वेअर करताना, तर अशा पद्धतीने तुम्ही जर त्या टिप्स फॉलो केल्या तर खरंच खूप छान साडी स्मार्ट, आकर्षक आणि अगदी क्लासी दिसाल तुम्ही. तर मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी मला जेवढ्या माहिती होत्या तेवढ्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने पदर झालं किंवा मिऱ्या ब्लाऊज वगैरे, ब्लाऊज पण तुम्ही जरी कॉन्ट्रास्ट घातला तरी छान वाटतो, फक्त तो व्यवस्थित वेअर करताना व्यवस्थित वेअर करायचा आहे. काही काही आपण बघतो की ब्राचे बेल्टसुद्धा बाहेर वगैरे आलेले असतात, दिसतात, किंवा ब्लाऊज वरती गेलेला असतो किंवा तरंगतो. तर हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही बघूनच घराच्या बाहेर पडायचं आहे. साडी वेअर केल्यानंतर ह्या छोट्या छोट्या गोष्टी मिस्टेक झालेल्या ह्या तुम्ही बघायच्या आहेत. तर अशा ह्या मी तुम्हाला काही टिप्स दिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही फॉलो करा. खरंच खूप छान वाटेल साडी वेअर करताना, पदर वगैरे घेताना किंवा तुम्ही मिऱ्या करताना, तर अशा पद्धतीने तुम्ही घेत चला, छान वाटेल. तर ह्या छोट्या छोट्या मी टिप्स दिलेल्या आहेत, तर नक्की फॉलो करा. आणि आज म्हटलं चला तुमच्यासोबत त्या शेअर कराव्यात. मी पण आज साडी वेअर केलेली होती, त्यामुळे म्हटलं की तुम्हाला दाखवावी आणि सांगावी.
तर आता बघा, साडी घालायची म्हटलं, साडीमध्ये क्लासी, आकर्षक, स्मार्ट दिसण्यासाठी तर आपल्याला फिटनेस हवा आहे. त्यामुळे तुम्ही व्यायामाची सवय करा, रोजचा व्यायाम करा. व्यायामाने खूप छान शरीराला आपल्या वेगळा छान शेप येतो आणि तसेच आपली बॉडी मेंटेन राहते, फिट दिसायला लागतो. म्हणजे बघा, तुम्ही 40-50मध्ये अगदी वाकल्यासारखे किंवा काही काही आपण लेडीज बघतो की अगदी म्हणजे त्यांची बॉडी लूज झालेली असते आणि खूप असं थकल्यासारखे दिसतात, वाकलेले असतात किंवा चालायचं म्हटलं तरी असं डुलत चालतात. म्हणजे हे सगळे जे आपल्याला बॉडीमध्ये चेंजेस दिसतात, तर हे आपण व्यायाम न केल्यामुळे, सतत कंटाळा, आळस केल्याने आपल्या बॉडीमध्ये तसे चेंजेस होतात. त्यामुळे तुम्ही नेहमी व्यायाम करा, व्यायामाने खूप तुम्ही फिट दिसायला लागाल. तर आता बघा, मी 2 ते 3 रील्स बनवल्या. रील्स बनवायचं म्हटलं तर जवळपास मला 1 ते 1.5-2 तास त्याच्यामध्ये जातात. तर मी रील्स वगैरे बनवल्या, त्यानंतर मग थोडं व्हिडिओ एडिटिंग केला आणि व्हिडिओ पण शूट करायचा असतो, तर मग याच्यामध्येच माझा खूप वेळ जातो. आणि तसंच घरामध्ये पण मग लगेच घाईघाईने सगळं आवरावं लागतं. तर मुलांचा यायचा टाईम झालेला आहे. तर आता इथे वाजलेले आहेत 5:45. तर मी आता आमच्या दोघांसाठी चहा ठेवते. तर सर पण आलेले आहेत, फ्रेश होत आहेत. तर मी चहा ठेवते, दूध गरम करायला ठेवलं आहे. आणि आज रात्रीच्या जेवणामध्ये भाजी काय करावी तो मोठा प्रश्न असतो. तर आता जेवढं पटकन होईल तेवढं बघते, कारण दिवसभर असं थकून जाते ना, म्हणजे भरपूर सारी एनर्जी असते, परंतु कामांचा एवढा लोड असतो ना, त्यामुळे थोडं तरी थकायला होतंच. मग थोड्या वेळ आराम पण करायला लागतो, परंतु आरामच होत नाही आहे, असं आहे. आणि आता इथे आलं वगैरे किसून असं छान चहा बनवला ना की अगदी मस्त एनर्जी येते बघा आणि खूप फ्रेश वाटतं. तर चहा काही बंद होतच नाही, परंतु कमी गोड घेते आणि अर्धा कपच असतो, पण तो असा घ्यावासा वाटतो. तर आता चहा उकळायला ठेवला आहे, एकीकडे दूध गरम झालेलं आहे आणि मुलं पण आता येतीलच इतक्यामध्ये. तर मग आता साडी वगैरे चेंज, कपडे चेंज करून मग जेवण बनवायला सुरुवात करणार आहे. तर असं साईडला लगेच कुकर वगैरे लावून घेते आणि मोस्टली संध्याकाळची भाकरीच करते ज्वारीची. तर डाळ वगैरे केली तर चपाती असते, नाही तर मग भाकरी ज्वारीची एक टाईम खाल्ली ना की खूप बरं वाटतं. आणि असंच आहारातून मग मी घेत असते, म्हणजे वजन तेवढंच मेंटेन राहतं. आणि आता कसं होतं की थोडं जरी खाल्लं की लगेच मग वजन वाढतं किंवा तब्येत होते. त्यामुळे मग मी असं क्वांटिटीमध्येच काही बनवलं असलं तरी क्वांटिटीमध्येच खाते. चहा वगैरे घेतला, कपडे वगैरे चेंज केले, त्यानंतर आवरलं, मुलं पण आली. आणि आता इथे मी शॉर्टकट मसूर टाकले होते, अख्खे मसूर. तर अगदी शॉर्टकट भाजी होते, म्हणजे वाटणाची गरज पडत नाही. तर मग मी त्याला फक्त कांदा वगैरे फोडणी दिली, जिरी मोहरी लाल तिखट वगैरे, आणि मसूर उकडून घेतले याला कुकरला शिट्टी काढून 2 ते 3 चांगले मऊसूर शिजले, मग फोडणीला दिले तर खूप छान मिळून भाजी येते. आणि त्यामध्ये थोडा दाण्याचा कूट टाकला ना की छान होते. तर आता इथे भाकरी वगैरे करून घेतली आणि त्याचबरोबर बघा आता मी भरली मिरची पण बनवणार आहे तोंडी लावायला. तर सरांनी भरली मिरची आणली होती, तर ते बेसन पिठात पण तळून करत असते, पण म्हटलं की ऑइली ऑइली नको. तर आता इथे मिरच्यांमधल्या बिया वगैरे काढून घेते. स्वच्छ धुतल्यानंतर त्या कोरड्या केल्या आणि त्यातल्या बिया काढून घेतल्या. तर खूप फ्रेश आहेत आणि एवढ्या बिया निघाल्या बघा. तर ह्या बिया काढूनच करत असते, म्हणजे छान होते चवीला. आता याच्यामध्ये बघा फार काही टाकत नाही, थोडेसे शेंगदाणे घेतले, त्यानंतर थोडंसं खोबऱ्याचा किस आणि पांढरे तीळ घेतले. हे सगळं भाजलं आणि भाजून पावडर करायची आणि त्यामध्ये बघा लाल तिखट मीठ चवीनुसार, थोडंसं चणापीठ पण भाजून टाकलेलं आहे आणि मिक्सरला फिरवून त्यामध्ये लाल तिखट वगैरे टाकायचं, हळद पावडर टाकली, धना पावडर टाकली आणि ह्या मिरच्यांना मीठ आतमध्ये चोळून घ्यायचं, म्हणजे बोटाने असं लावून घ्यायचं, म्हणजे चव छान लागते. आणि ह्या मिरच्या तिखट नसतात फारशा, पण चवीला खूप छान लागतात. असं मसाला घरच्या घरी बनवून अशी भरली मिरची केली ना की खूप चवदार होते. तर असं तोंडी लावायला अगदी फ्राय पॅनमध्ये तुम्ही असं शिजवायची. तर हे बघा झाकण ठेवून असं मी शिजवली, लगेच शिजते आणि अशी पलटी करायची पुढे मागे, तर खूप छान सगळीकडनं शिजली की मग लगेच गॅस ऑफ करायचं. तर अशा पद्धतीने झालेली आहे बघा आणि खूप चवदार बनते. तर जेवण वगैरे झाल्यानंतर पुन्हा हे किचन क्लिनिंग. तर हे असं रोजचं माझं असतं आणि रेग्युलर माझं घड्याळाच्या काट्यावर रुटीन पहाटे 5 पासून आहे तर रात्री 10पर्यंत असं माझं रुटीन आहे. तर कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ज्या मी तुम्हाला साडीमध्ये क्लासी स्मार्ट दिसण्यासाठी टिप्स सांगितल्या त्या पण फॉलो करा. तर आता बघा सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे स्किन केअर. तर सगळं आवरल्यानंतर रात्री झोपण्या अगोदर मग मी असं स्किन केअर आठवड्यातून 2दा हा फेस पॅक लावते. तर फार काही आज वेगळं घेतलेलं नाही आहे, तर मी फक्त थोडंसं दुधामध्ये बेसन पीठ घेतलं आणि त्यामध्ये थोडी हळद टाकली आणि थोडंसं बदाम ऑइल टाकलेलं आहे 2 ते 3 थेंब आणि त्याचबरोबर ॲलोवेरा जेल टाकलं. तर हे सगळं मिक्स करायचं आणि नंतर स्किनला लावायचं. तर आता इथे माझे थोडेसे डार्क सर्कल्स वाटत आहेत मला, त्यामुळे मी इथे लावत असते आणि साईड इफेक्ट वगैरे कुठलेही नाही आहे. तर असं घरगुती साहित्यच मी लावत असते मोस्टली स्किनला, कारण माझी स्किन खूप सेन्सिटिव्ह म्हणजे ऑइली आणि मिक्स अशी स्किन असल्यामुळे मग मी तशा पद्धतीने काळजी घेते. तर आता इथे मी असं फेस पॅक लावून मग एक 10-15 मिनटं ठेवायचा आणि मग नंतर फेस वॉश करायचा.